संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाच्या समर्थनात आजच्या बीड जिल्हाबंदला स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे दीपक भैया गरुड, आष्टी तालुकाध्यक्ष व Lok seva news Marathi संपादक यांचा कडा शहरला जाहीर पाठिंबा देण्यात आले. यावेळी उपस्थित अनिल ढोबळे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे व पत्रकार नितीन भाऊ कांबळे, बाळू कर्डिले, अमोल कर्डिले, मधुकर कर्डिले, काशीनाथ कर्डिले कारभारी, पप्पू शेठ सोनवणे, पत्रकार विजय मस्के व गावकरी उपस्थित होते.
जे मराठ्यांचं आरक्षणासाठी जो लढा उभा केलेला आहे, त्याकरता आज समस्त मराठा बांधवाच्या वतीनं बीड जिल्हा बंदची हाक दिलेली आहे. त्याकरता कडा येथील मराठा बांधवाच्या वतीनं सर्व व्यापारी बांधवांना विनंती आहे की आपण आपले व्यवहार आजच्या दिवस बंद ठेवून सर्वांनी सहकार्य करावे अशी विनंती करतो आणि लवकरात लवकर शासनाने मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी कळकळीची विनंती करतो आणि शांततेत हा बंद सर्वांनी सहकार्य करून पार पाडावा अशी सर्वांना विनंती करतो.
आंतरवाली सराटी इथे मनोजी जरांगे पाटील यांचं उपोषण चालू असताना बीड जिल्हा कडकडीत बंद आहे. आपण काय सांगणार, आज कडा कशामुळे बंद आहे, काय कारण?
आज आपले मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आहेत, तरी त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून कड्यातील व बीड जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी, सर्व प्रकारच्या समाज बांधवांनी 100% प्रतिसाद दिला आहे. तरी त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून कडा व बीड जिल्हा संपूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे.
आज मराठा योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषणाला बसले आहेत. ते गेल्या अनेक महिन्यापासून उपोषण करत आहेत आणि सध्या आता पुन्हा नव्याने त्यांनी एक 4-5 दिवसापासून उपोषण सुरू केलेलं आहे आणि ह्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आमच्या कडा तालुका आष्टी इथून पूर्णतः कडकडीत बंद पाळून त्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर आमचे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र राज्य याच्या वतीनेही या बंदमध्ये आम्ही या बंदला पाठिंबा देत आहोत.